तुला माहिती आहे का धनराज, आपल्या ग्रंथालयात ना खूप ग्रंथसंपदा आहे.
हो, माहिती आहे.
काय माहिती आहे? त्यात किती कवी, लेखक यांची पुस्तके आहेत आणि ती मराठीतूनही आहेत.
हा, मग त्याचं काय?
आपण जाऊन वाचूया काय? नाहीतर परीक्षा चालू झाली की कथा कादंबरी वाचायला वेळ कुठे मिळणार?
काय ता मराठी वाचूक ना वैताग येता आणि ती मोठी मोठी पुस्तकं ना तर ती नकोच.
याच कारणास्तव आपली तरुण पिढी मागे राहिली आहे आणि ती फोनमध्ये गुंतत जात आहे. आणि एक सांग, तुला मराठीचा वैताग?
मग काय, ती साधी भाषा, त्यात एवढी मजा नाही.
अरे, ती आपली मायबोली आहे रे. आपणच तिला दूर लोटलं, बोलायची टाळाटाळ केली तर एक दिवस ती नाहीशी होईल. म्हणूनच आपली जबाबदारी आहे आपली मायबोली टिकवायची.
बरोबर, चुकलो मी. चल ग्रंथालयात जाऊया.
ही माय मराठी अमुची, ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.